मला असं वाटतं की थोडंसं मागचा काळ जरी बघितलं तर खूप मोठा निधी आपण या दहा वर्षामध्ये आणून दिलेला आहे. आता आकडेवारी सांगा म्हणलं तर मी आकडेवारी सुद्धा सांगू शकतो.
नाही, विषय पालिकेचा आहे. म्हणजे पालिका दुर्लक्ष करते रस्त्याच्या बाबतीत, ड्रेनेज लाईन, वीज पुरवठा अशा बाबतीत अडचणी येतात.
पालिका सुद्धा मला असं वाटतं की दुर्लक्षित करत नाही. नवीन महापालिका करण्याचं आपल्या निकषात बसतं का नाही तपासावं लागणार आहे. पण निधीच्या बाबतीमध्ये मागील काळामध्ये आणि दहा वर्षामध्ये खूप मोठा निधी दिलेला आहे. तरी मधली दोन अडीच वर्ष थोडासा त्रास झाला, कमी झाला, परंतु नंतरही मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. आता कचरा गाड्या बऱ्यापैकी या लागलेल्या आहेत, त्या स्वच्छता व्हायला लागलेल्या हळूहळू, रस्ते बऱ्यापैकी झालेत. आता अंतर्गत रस्ते राहिलेत आणखी, म्हणजे सोसायटीच्या अंतर्गत मुख्य रस्ते तर बऱ्यापैकी संपत आलेत आता, आणि अजून सुद्धा रस्त्याचं काम चालू आहे. लाईटच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण आग्रह करायला की अंडरग्राऊंड लाईट करता येते का, थोडासा वेळ जाणार आहे, budget मोठा आहे. ज्या ज्या सुविधा देता येतील आता आपल्या भागामध्ये मोकळी मैदान आहे, म्हणजे काही खेळाची मैदान असतील, काही गार्डन असतील वगैरे, ओपन स्पेस जे आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण विचार करतोय की वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणामध्ये, आणि याचबरोबर मूलभूत म्हणजे खेळाचे जे साधन सामग्री आहे, मग विद्यार्थ्यांना मुलांना खेळायचं असेल, महिलांच्यासाठी करमणुकीला काय तिथं करता येतंय का, आणि ज्येष्ठाला जरा शांततेत आपलं बसता येईल, कारण आपलं सोलापूर शहराचं तापमान सुद्धा जास्त आहे आणि ह्या निमित्तानं तापमान सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न आपण करतोय. पण तुमचा म्हणणं जे आहे की नवीन महापालिका, मला असं वाटतं की महापालिका नवीन, कारण अजून जुनी महापालिका पूर्ण क्षमतेने कार्यान्वित नाही असं माझं मत आहे. कारण आपला सोरेगावपर्यंत आपली हद्द आहे, इकडं दहिटण्यापर्यंत हद्द आहे, इकडे केगावपर्यंत आपली हद्द आहे, इकडे देगावच्या पुढं आहे. मध्ये आणखीन विकास करायला खूप मोठी संधी आहे. हे कधी करावं की बाबा आपल्याकडे खूपच जागा कमी आहे, मग बाजूच्या गावं घ्यावी. आज बाजूची गावं घेतल्याशिवाय तर महानगरपालिका होणार नाही असं मला वाटतंय. आणि बाजूची गावं घेतली तर अगोदर आहे ती गावं विकसित नाही, आणि मला असं वाटतं की अगोदर आहे ती गावं चांगली करू. या ठिकाणी आता सुदैवानं लोकवस्ती खूप वाढायला लागली. जुळे सोलापूरला आपण पाहत असाल अनेक योजना सुरू आहेत, म्हणजे बिल्डर खूप अपार्टमेंटचं काम सुरू आहे. कुठेही गेलं तर मला असं वाटतं की मागच्या एक दोन महिन्यापूर्वी गेल्याला ना आता गेल्याला खूप फरक वाटायला लागला. हे कशामुळं? सुविधा आता उपलब्ध व्हायला लागल्या.
नाही, नागरिकांचा.
आणि तरी परंतु तुम्ही म्हणलेल्याची माहिती घेतो, आणि जर तशीच लोकांची डिमांड असेल आणि निकषात बसत असेल तर नक्की ती केलं.